R न्यूजच्या मंगळवार दिनांक 3 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, अल्पवयीन मुलीवर अत्याचाराविरोधात शालेय विद्यार्थिनीचा मूकमोर्चा, लक्षवेधी फलक घेऊन वेधले प्रशासनाचे लक्ष. संशयिताला कठोर शासन करण्याची करण्यात आली मागणी. आजरा साखरचे आज अखेर 50,000 मेट्रिक टन ऊस गाळप. ऊसाच्या वाहनांचा वाढता ओघ. कारखाना अड्डा फुल. काटेकोर नियोजनाने तालुका आणि परिसरात होते ऊस तोडणी. सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंगच्या विद्यार्थ्यांकडून एड्स जनजागृती रॅलीचे आयोजन. फलकाद्वारे जनतेला एड्सविषयी माहिती व उपाययोजनांवर मार्गदर्शन. रॅलीत प्राचार्य डॉक्टर कपिल कांबळे व प्राध्यापकांचा सहभाग. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन. ग्राहक जागरूकतेसाठी तालुकास्तरीय निबंध स्पर्धा. 3 गटात स्पर्धा. विजेत्यांना रोख रक्कम व प्रमाणपत्र. 16 डिसेंबरपर्यंत निबंध सादर करण्याचे आवाहन. शिवराज जागृती हायस्कूलचे आव्हान कायम. Doctor Ghali football league, Horizon Sadhana हायस्कूलची विजयी हॅट्रिक.